मागच्या वेळेस जागा होती त्यावेळेस समीकरणं वेगळी होती, यावर्षी समीकरणं खूप बदललेली आहेत. त्यामुळे या स्तरावर पहिल्यांदा बारामतीची जागा कुणाकडे जाईल हे ठरेल आणि त्यानंतरच उमेदवारीची चर्चा केलेली योग्य राहील.
मग एम I D सीत अशा पद्धतीनं एम डीचं उत्पादन होत असेल
तर याच्यामध्ये मुळात फॅक्टरी इन्स्पेक्टर पासून ज्या उद्योगाच्या संदर्भात तपासण्या करणाऱ्या यंत्रणा आहेत त्यांचं अपयश आहे असं माझं मत आहे. याच्या संदर्भामध्ये केमिकलचं फारसं काही ज्ञान हे नॉन टेक्निकल लोकांना नसतं आणि सगळ्याच केमिकल फॅक्टरी त्या परिसरात आहे. परंतु फॅक्टरी इन्स्पेक्टर पासून तर जे काही एम पी सी बीचे सगळे अधिकारी आहेत यांचं याच्यावर थोडं बारकाईने लक्ष असलं पाहिजे, विशेषतः फॅक्टरी इन्स्पेक्टरचं असलं पाहिजे.
ते नाही ना, तर असं ते झालं नसतं.
म्हणूनच या संदर्भामध्ये सखोल चौकशी करण्याची मागणी मी या अधिवेशनाच्या पुढच्या आठवड्यामध्ये करणार.
पण दुसरं असं, गेल्या वेळेस वहिनी उमेदवार होते भाजपच्या बारामतीमधनं, आता दादा म्हणतायत की सुनेत्रा वहिनी लढतील असं मी म्हणले नाही, पण तयारी ती दिसते. वहिनी तुम्हाला भेटल्यात येऊन काय
सुनेत्रा वहिनींची आणि माझी जी भेट झाली ती आमची कौटुंबिक भेट होती. या संदर्भामध्ये जे काही माननीय मोदी साहेब, माननीय अमित शाह साहेब यांच्या स्तरावर माननीय नड्डा साहेब जे काही केंद्रामधली नेते मंडळी निर्णय घेतील तो स्वीकारून आम्ही सगळेजण पुढे जाणार आहोत आणि राज्याचे आमचे नेते माननीय देवेंद्रजी जे सांगतील त्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी पुढे जाण्याचं ठरवलेलं आहे.
मी जागा सोडली तुम्ही, दावा नाही आता तुमचा?
आता हा माझा विषयच नाहीये.
मागच्या वेळेस तुमची जागा होती ना.
मागच्या वेळेस जागा होती त्यावेळेस समीकरणं वेगळी होती, यावर्षी समीकरणं खूप बदललेली आहेत. त्यामुळे या स्तरावर पहिल्यांदा बारामतीची जागा कुणाकडे जाईल हे ठरेल आणि त्यानंतरच उमेदवारीची चर्चा केलेली योग्य राहील.
Thank you.